आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. दहीहंडी खोपोलीच्या एकतेची, विकासाची आहे, सुधाकर घारे यांचं प्रतिपादन. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर आयोजित दहीहंडीत मोगलवाडी संघर्ष गोविंदा पथक चित्तथरारक सलामी. खोपोलीत सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर आयोजित दहीहंडीत मोगलवाडी संघर्ष गोविंदा पथक चित्तथरारक सलामी, दहीहंडी फोडली. मराठमोळी लावण्या ठेका आणि मराठी सिने अभिनेत्री यांच्या उपस्थितीत गोविंदा पथक आणि प्रेक्षकांनी जल्लोष केला आहे. प्रेक्षकांसाठी लकी कुपनच्या माध्यमातून बक्षिसं प्रेक्षकांना देण्यात आली. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर आयोजित दहीहंडीतील उपस्थितांच्या गर्दी ऐतिहासिक ठरली आहे. दहीहंडी खोपोलीच्या एकतेची, अभिमानाची आणि विकासाची असल्यानं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सांगत खोपोलीच्या विकासासाठी एकत्र काम करूया असं आवाहनही घारे यांनी करत आयोजकांचं कौतुक केलंय.
आणि मानवंदना स्वीकारत आहे दिव्या पुगावकर, एक यशस्वी मॉडेल, यशस्वी अभिनेत्री आणि महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेल्या लक्ष्मी निवासच्या माध्यम आणि अतिशय उत्कृष्ट अशी सलामी.
दहीहंडी उत्सवाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. खोपोली शहरामध्ये आपण सलग 3 वर्ष दहीहंडीचा कार्यक्रम घेत असतो. प्रत्येक वर्षामध्ये आपल्याला अधिक अधिक प्रतिसाद मिळत जातो. दुसऱ्या वर्षी सुद्धा आपल्याला म्हणितला चांगला प्रतिसाद आहे. मी आपल्या शहरामधल्या सर्व आयोजकांचा मनापासून धन्यवाद देईन. आणि आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमामध्ये सर्व खोपोलीकर त्याचा आनंद घेत आहे. परंतु मी आपल्या खोपोलीकरांना सांगेन, ही हंडी आहे, ही हंडी एकतेची हंडी आहे, अभिमानाची हंडी आहे, सर्व खोपोलीकरांच्या विकासाची हंडी आहे आणि ती हंडी आपल्याला फोडण्यासाठी सर्वांना एकजुटीने, एकत्रितपणे, सर्वांना एकजीवाने खोपोली शहरामध्ये राहावं लागणार आहे. खोपोलीचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला या हंडीचा आपल्याला खऱ्या अर्थाने स्वागत करणं गरजेचं आहे. ही दहीहंडी आपल्याला फोडून आपल्याला खोपोली शहरामध्ये विकासाच्या माध्यमातून दही कावळ्याचा प्रसाद प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला द्यायचा आहे. यासाठी खऱ्या अर्थाने ही हंडी आपण आयोजित केलेली आहे. तर आपण या हंडीचं आयोजन करत असताना आपण पाहिलं असेल, अनेक कंसाचा जो असा कंसाने केलेला अहंकार असेल, कौरवाने केलेला गर्व असेल, हे भगवान श्रीकृष्णाने एका झटक्यामध्ये नष्ट केला होता. त्या पद्धतीने आपल्या सर्वांना अगदी या दहीहंडीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, कारण आपल्याला
खोपोलीत सलग 3 वर्षापासून सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खोपोली शहर यांच्या विद्यमाने जनता महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. 2,22,000 मानाच्या दहीहंडी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठी दहीहंडी होती. पुरुष 7 थराच्या सलामीला 11,111 रुपये, तर महिलांसाठी 6 थरासाठी 15,555 तसेच 5 थरासाठी 11,111 रुपये बक्षिसं होती. दहीहंडी उत्सवात प्रमुख आकर्षण अभिनेत्री मृणाल दासनीस, दिव्या पुगावकर होते, तर राजा आईकर प्रस्तुत ओम साईराज ऑर्केस्ट्रा होता. दहीहंडी सोहळा दरम्यान माननीय नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, जिल्हा प्रवक्ता भरतभाई भगत, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, कर्जत अध्यक्ष श्रीखंडे, शरद कदम, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला सरचिटणीस शिल्पा सुर्वे, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, वैशाली जाधव, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, भाजप महिला अध्यक्ष अश्विनी पाटील, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अतुल पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खोपोली शहराच्या पदाधिकाऱ्यांनी दहीहंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र म्हात्रे सरांनी केले.
आला रे आला. नमस्कार, मी मृणाल दुसानीस, म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतली नंदिनी.
सुरेखाताई खेडेकर.
आणि आज सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आयोजित या भव्य दहीहंडी उत्सवाला मला आज निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांची आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांची खूप खूप आभारी आहे. आणि मला जल्लोष थोडासा कमी वाटतोय, पण हरकत नाही. तुम्ही मालिका बघता की नाही? आवडते की नाही? मग जीवा नंदिनी आवडते की काव्य आणि पार्थ आवडतात? काव्य आवडते. ज्यांना काव्य आवडते त्यांना बाय बाय. नाही नाही, काव्य माझी बहीण आहे, ती तुम्हाला आवडलीच पाहिजे. पण I hope तुम्हाला माझं कॅरेक्टर आवडत असेल आणि मी केलेली भूमिका तुम्हाला आवडत असेल. आमची मालिका अशीच बघत राहा. आणि आज या दहीहंडीच्या निमित्ताने मी खोपोलीत आले, मला खूप छान वाटलं. तुम्ही सगळे पहिलाच प्रेक्षक वर्ग असा आहे जो खूप शांत वाटतोय मला. अदरवाईज सगळीकडे दहीहंडीचा जोश आणि जल्लोष असतो. सो आता मी एखाद दोन थर तर बघणारच आहे, तेव्हा I hope तुम्ही सगळे जल्लोषाने सगळ्यांचं स्वागत कराल आणि त्यांचा उत्साह वाढवाल. Thank you so much.
प्रोत्साहन देण्यासाठी गेल्या वर्षीचा विजेता पथक प्रशांतजी जगे, आमचे श्रीपाठेवर आमचे मित्र.
गेल्या वर्षीचं विजेते पथक सलामी देण्यासाठी सज्ज. स्वराज्य गोविंदा पथक आणि सन्माननीय माजी नगरसेवक बाबूजी जाधव अतिशय कटाक्षानं पाहत आहे. दरम्यान सुधाकर भाऊ फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव 2025, गेल्या वर्षीचा विजेते पथक अर्थात स्वराज्य गोविंदा पथक भांडवल या वर्षीच्या विजेत्याला मिळणार आहे 2,22,222. आणि मनापासून कौतुक, जोरदार टाळ्या, गोविंदा.